आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा छत्रपती संभाजीनगरमध्ये टॉक शो पार पडला आणि या शो दरम्यान जे आहे ते देवेंद्र फडणवीस यांनी एक वक्तव्य केलं की छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेच्या अंतर्गत वादामुळे भाजप शिवसेना युती तुटली. काय सांगा शिरसाट साहेब?
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला कदाचित पूर्ण माहिती त्यांच्या नेत्यांनी दिली नसेल. त्यांचा प्रस्ताव, लेखी प्रस्ताव माझ्याकडे आहे. त्यांच्याशी झालेली बोलणी आणि दिलेला प्रस्ताव याच्यामध्ये तफावत आहे म्हणून युती तुटली. ना अंतर्गत वादाबद्दलचा विषय नाही हा. प्रत्येक पक्षामध्ये थोडं बहुत कुरबुरी चालत असतात, त्यांच्याही पक्षात आहेत, त्यांच्या पक्षात नाहीत का? युती तुटली मग त्यांचे कार्यकर्ते खुश का नाही झाले? का त्यांच्या नेत्यांना अडवलं? का त्यांच्यावर दगडफेक केली? का त्यांना त्यांच्या नावाने घोषणा दिल्या? म्हणून वाद हा त्यांच्या पक्षात झाला म्हणून मला आनंद असण्याचं काहीच कारण नाही, परंतु युती तोडायला ते कारणीभूत होते. 10 बैठका कधीच युती होत नसतात. आणि हे लेखी स्वरूपाचं मी त्यांना दाखवणार आहे की स्थानिक नेता तुमचा जो आहे तो कशा प्रकारे हा टाइमपास करत होता. परंतु आता ही वेळ ती नाही, आता आम्हाला लढायचं, जिंकायचं, त्यानंतर त्याचं उत्तर देऊ.
ते असंही म्हणत की मंत्री संजय शिरसाट यांच्यासोबत मधल्या काळात 2-4 वेळेस बोलणं झाले. काय बोलणं झालं होतं?
100% बोलणं झालं होतं. शेवटची जी आमची बोलणी झाली ती सकाळच्या 4 वाजेपर्यंत मुख्यमंत्री साहेबांनी आम्ही बोलत होतो, उपमुख्यमंत्री साहेब होते तिथे, म्हणून त्यांचे आमचं बोलणं कधी थांबलं नाही आणि पॉझिटिव्ह बोलणं झालं. त्यांनी मला सांगितलं, शिरसाट एवढं माझं ऐकलं पाहिजे. मी ऐकलं, मी कधीच हे नाही केला. मुख्यमंत्री म्हणतायत ना, आपले आपले उपमुख्यमंत्री म्हणतायत ना, ऐकलं पाहिजे. आणि म्हणून त्यासाठी मी कॉम्प्रोमाइजही केलं आणि शिंदे साहेबांनी सुद्धा त्याला होकार दिला. परंतु स्थानिक नेते त्यांना एक जागा जर सोडली तरी ते ऐकायला तयार नव्हते. अरे साहेबांनी सांगितले तुमच्या, म्हणून अंतर्गत वाद त्यांच्यात होता, तो आमच्यात नव्हता.
साहेब, पण तुमच्या बोलण्यावर असं स्पष्ट होतं की इथल्या स्थानिक भाजप नेत्यांनी मुख्यमंत्रीसुद्धा ऐकलं नाही.
पण निश्चित ऐकलं ना, माझ्याकडे पुरावे आहेत ना त्याचे, माझ्याकडे पुरावे आहेत. मी असं विदाऊट पुरावाचं बोलत नाही आहे. म्हणून आता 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 त्या बाबतीमध्ये आता चर्चा करणं मला वाटतं योग्य नाही.
पण ते असेही म्हणतात की आता मैत्रीपूर्ण लढत होणार आहे, युती तुटल्याचं दुःख आहे, मात्र लढत मैत्रीपूर्ण होणार आहे आणि भाजपाचा महापौर होईल.
आता कोणाचा महापौर होईल हे जनता ठरवेल. आम्ही टीका करणार नाही, त्यांनी टीका करू नये. त्याला मैत्रीपूर्ण म्हणतात. जर त्यांनी टीका केली तर त्याला उत्तर द्यावं लागेल.
10 तारखेला Uddhav Thackeray यांची सभा छत्रपती संभाजीनगर पार पडणार आहे. यावरून जे आहे ते अंबादास दानवे यांनी तुमच्यावर निशाणा साधला की जर संजय शिरसाट यांना इथं सभा घ्यायची असेल एकनाथ शिंदेची तर मी खुर्च्या, स्टेज सगळं देतो त्यांना.
<laughs> हो, तुमच्याकडे देण्यासारखं काही राहिलेलं नाही. तुमची काय सभा घेणार तुम्ही? आता हे लोक पाहतील ना, आता लोक तुम्हाला भाड्याने आणावं लागतील, तेव्हा ती सभा तुमची होईल. शहरातले किती लोक असतील, थोडंसं कॅमेरा त्याच्यावर लावा आणि एकदा चेक करा.
आणि म्हणून आता हे 12 भाईचा पक्ष झाला आहे पक्ष. आता मला वाटतं तिथं दाढीवाले जास्त दिसतील, मामूची सभा असेल ती. म्हणून आता आम्हाला त्या सभेशी किंवा त्यांच्याशी काही घेणं देणं नाही आणि आम्हाला त्या आव्हानाशी बी काही घेणं देणं नाही. आता तुम्ही तुमची जागा ही जनता ह्या निवडणुकीत त्यांना दाखवेल.
सर, आज ओवैसींनी जे आहे ते पैदल यात्रा काढली. काल जेव्हा त्यांची सभा झाली होती तेव्हा ते असं म्हणाले की इम्तियाज जलील यांच्यावर हल्ले करणारे जे आहे ते पावसाळ्यातले बेंडूक आहेत.
इम्तियाज जलीलवर हल्ले कोण करणार हे त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे, त्यांचेच कार्यकर्ते होते. ह्या इम्तियाज जलीलला आणि ह्या ओवैसीला ही निजामशाही जी आहे ना, काय म्हणतात त्याला, ते तिथलची ते निजाम, त्यांना त्यांची सत्ता इथं असलेल्या मुस्लिमावर प्रस्थापित करायची. स्थानिक नेतृत्वाला त्यांना वाव द्यायचा नाही, ही त्यांची पॉलिसी. म्हणून त्यांनी आपसामध्ये लढवणं मुस्लिमा मुस्लिमामध्ये हे सुरू केलेलं आहे. हे जे नवाब आहेत ना, हे इथलच्या लोकांना पनपू देणार नाहीत, म्हणून त्याचा राग त्यांच्याच कार्यकर्त्याने त्यांच्यावर काढला. आणि दुसऱ्या दिवशी आज तुम्ही जर पाहिलं, ज्यांनी यांचे पोस्टर जाळले त्यांच्याच गळ्यात हात घालून आता हे आज फिरताना दिसले. म्हणजे त्यांना माहिती आहे की जर आता हे चिघळवलं तर हे लोक आपल्याला फिरू देणार नाहीत.
निश्चित आपण बघतो आपल्यासोबत मंत्री संजय शिरसाट होते. ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वक्तव्य केलं होतं की शिवसेनेच्या अंतर्गत वादामुळे आमची युती तुटली, मात्र संजय शिरसाट यांचं म्हणणं असं आहे की स्थानिक भाजप नेत्यांनी जे ते मुख्यमंत्र्यांना चुकीची माहिती दिली, याबाबत माझ्याकडे पुरावे सुद्धा आहेत आणि हे सगळे पुरावे मुख्यमंत्र्यांना दाखवणार आहे. Camera person Harshal Nikam sir, Dnyaneshwar Londhe, TV9 Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.